सर, आता आम्ही सगळ्यांना, ह्या सगळ्यांनाच वाटतं बरं का, प्रत्येक भरती झालेल्या प्रत्येक मुलालाच वाटतं, तुम्हाला पण वाटलं असेल की बाबा आता आपण लिस्ट लागली, आता आपण पोलीस झालो, आता आपण छाती छाती ठोकपणे राहायला रिकामे. बरोबर आहे का नाही सर? बरोबर आहे का नाही रे बरोबर? काय पण ज्या दिवशी आपण इथं ट्रेनिंग सेंटरचं गेट चढलो आणि आम्ही इथं बसलो होतो, त्या दिवशीच कळलं आम्हाला की बाबा ट्रेनिंग सेंटरची हवा काय असते. आणि इथं जेवढा त्रास होतो तेवढे तुमच्या म्हणजे हे बघणाऱ्यांना पण सांगतो आणि ह्यांना पण विचारा सर, कोणाला पण, तुमचे आई वडील तुम्हाला कधी फोर व्हीलरमध्ये दवाखान्यात घेऊन जात नाही, कोणाचेच घेऊन जात नाही. आम्हाला आमचे काय सगळी गरीब घरची आहेत, आम्ही सगळी फोर व्हीलरमध्ये दवाखान्यात गेलेलो आहे. हे PTCची खासियत असती. पण जिथं रगडा असतो तिथं रगडाच असतो. एवढे जीव लावणारे जेवढे असतात तेवढे जीव काढणारे सुद्धा इथं असतात. आणि अख्ख्या महाराष्ट्रात आम्ही असं बघितलेलं नाही लातूर ट्रेनिंग सेंटरसारखं. आम्ही जेवढ्या पण मित्रांना हे सगळे मित्र फोन करतात सगळ्यांना असंच सांगतात, म्हणजे तिकडूनच सांगतात की बाबा तुमची PTC नको, लय डेंजर आहे. आणि आम्हाला आमच्या मुख्यालयातून येतानाच सांगितलं होतं सर की तुम्ही आता चाललेत, तुम्ही 9 महिने तुम्हाला बघा किती त्रास होतोय. आणि आमचं तसंच झालेलं आहे. पण आता आम्ही निघालेलो इथून, येणाऱ्यांचे दिवस येणाऱ्यांना कळतील, पण आमचे तर दिवस आता हसत खेळत निघलेले आहेत, त्याचा आम्हाला आनंद आहे. आणि ह्या आता हे आमचं 5 नंबर स्क्वॉड आहे सर, आठवणीत बी राहीन, काही येडे बी आहेत पण ते चांगले आहेत, म्हणजे असे सगळे सोबत मिळून तरी राहते टायमिंगला. काही लईच खुंकार खुंकार आहेत आमच्या.
वर्किंगला.
दरवाजावर पण लिहिलेलं आहे आणि भारी भारी काय काय ते बघा आता आलं.
अजून काही स्क्वॉड बद्दल?